चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूरच्या त्या डॉक्टरचा खुलेआम वावरगर्भपातावेळी महिला मृत्यू प्रकरण, कारवाईबाबत तपास यंत्रणेवरही प्रश्नचिन्ह. गर्भपातावेळी महिलेचा मृत्यू होऊन आठवडा उलटला तरी जयसिंगपूर शहरातील गर्भनिदान करणाऱ्या डॉक्टरांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांकडून दिरंगाई होत आहे. महिलेच्या मृत्यूला कारणीभूत असणारा डॉक्टर कोण याबद्दल शहरात उलटसुलट चर्चा सुरू असून तो खुलेआम कसा यावरून पोलीस तपासावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. गर्भलिंग निदान व गर्भपातासारखी गंभीर घटना घडून देखील तपास यंत्रणेला मात्र याचे गांभीर्य कधी कळणार, असा सवाल उपस्थित होतो आहे. आळते, तालुका हातकणंगले येथील महिलेचा गर्भपातावेळी मृत्यू झाला. जयसिंगपूर येथील डॉक्टरही या प्रकरणी रडारवर आला आहे. जयसिंगपुरात गर्भलिंग निदान केल्यानंतर कर्नाटकात गर्भपाताची घटना घडली. गर्भपात करताना महिलेचा मृत्यू झाला. अशा गंभीर गुन्ह्यात पोलिसांकडून तातडीने अटकेची कारवाई होणे गरजेचे होते. गर्भलिंग निदानाची घटना शहरासाठी नवीन नाही. मनमानी पैसे उकळून गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्याचा हातखंडा शहरातील काही मोजक्या डॉक्टरांचा आहे. त्यामुळे गेल्या आठवड्याभरापासून या प्रकरणातील डॉक्टर कोण याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. मुलगा की मुलगी हे सांगण्यासाठी व मुलगी नको असेल तर गर्भपात करण्यासाठी 1.25 ते 1.5 लाख रुपये उकळले जातात. अगदी बिनधास्तपणे डॉक्टरांचा हा गोरखधंदा सुरू असताना यंत्रणेने मात्र गांधारीची भूमिका घेतली आहे. महिलेच्या मृत्यूनंतर अशा प्रवृत्तीची पाळीमुळे खणून काढण्याची संधी आली असताना देखील पोलिसांकडून अद्याप संबंधित डॉक्टरला अद्याप अटक झाली नसल्याने तपास यंत्रणेबाबतची संदिग्धता आणखी वाढली आहे. कर्नाटकापर्यंत पसरलेल्या या रॅकेटचा छडा लावण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.